तालुक्यातील मनेगाव येथे रविवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी हरिद्वार येथील महंत महामंडलेश्वर श्री एक हजार आठ स्वामी गिरधर गिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली येथील जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्थेचे ग्रामस्थ भाविक भक्तांच्या सहकार्याने प्रवचन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी संस्थेचे मुरलीधर शिंदे, भाऊसाहेब सोनवणे, मधुकर पवार, मच्छिंद्र सोनवणे, विठ्ठल आंबेकर, सोपानराव शिंदे, किसन पुंडलिक सोनवणे, पांडुरंग सोनवणे, बजुनाथ सोनवणे, बाजीराव सोनवणे यांसह ग्रामस्थ प्रयत्नशील आहे. सदरील कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सी डी भोजने यांनी केले आहे.
मी ॲडव्होकेट सी डी भोजने. आमची जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्था मनेगाव या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आम्ही मार्च दोन हजार बावीसमध्ये हरिद्वार येथे वृद्धांना घेऊन जवळपास बावीस ज्येष्ठ नागरिक होते, सर्वांना तिथे गंगा स्नानासाठी आम्ही घेऊन गेलो असता तेथील महंत महामंडलेश्वर श्री स्वामी गिरिधरजी महाराज हरिद्वार यांच्या आश्रमा आश्रमामध्ये आम्ही सर्व तीन दिवसासाठी तिथे त्यांनी आमची राहण्याची व्यवस्था केली होती आणि त्यांचं दर्शन घेतलं असता आणि काही आमच्या गप्पा गोष्टी झाल्या असताना त्यांनी आम्हाला एक आव्हान केलं की तुम्ही फार मोठं सामाजिक कार्य हाती घेतलेलं आहे, तुम्ही वृक्ष लागवड केली, पाणी अडवा पाणी जिरवायचं कार्य केलं, लोकांना टँकरने तुम्ही पाणी पुरवलं आणि तुमची स सर्वच कार्य ही अगदी तळागाळापर्यंत लोकांना मदत करणारे आहे. तर तुम्ही एक काम करा की एक महाप्रसाद किंवा भंडारा अशा स्वरूपाचा अन्नदानाचा एक कार्यक्रम ठेवा, त्या कार्यक्रमाला मी आवर्जून मला बोलवलं तर येईल. असं बोलणं झाल्यानंतर आम्ही आमच्या संस्थेत परत आल्यानंतर आम्ही एक ठराव पास केला की आपण अन्नदानाचा कार्यक्रम करायचा आणि <clears throat> लोकवर्गणीतून किंवा जे देतील त्यांच्याकडून आणि आपल्या सभासदांकडून पैसे जमा करून आणि सुंदर प्रकारे महाप्रसाद भंडाऱ्याचा कार्यक्रम करायचा आणि स्वामींना बोलवायचं. त्यानुसार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार बावीस रविवारी आमचा हा कार्यक्रम ठरलेला आहे आणि सर्व तुम्हा भाविकांना भक्तांना मी हात जोडून आवर्जून सांगतो की या महाप्रसादाचा तुम्ही लाभ अवश्य घ्यावा. तसेच त्या दिवशी सकाळी आठ तीस वाजता महंतांचे आगमन होईल. मनेगावच्या प्रवेशद्वारी त्यांचं स्वागत केलं जाईल, फटाके वाजवले जातील आणि छोटीशी पदयात्रा एक दहा वीस मिनिटाची घेऊन आम्ही त्यांना आमच्या सभामंडपामध्ये आसनस्थ करून एक तासाचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे.
त्यांच्याबरोबर काही आठ दहा साधू महंत आलेले आहेत आणि त्यांची आसन व्यवस्था आम्ही केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीने प्रवचन झाल्यानंतर गावकऱ्यांसाठी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक आणि भक्तांसाठी आम्ही अन्नदानाचा असा हा महाप्रसाद ठेवलेला आहे. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो, तुम्ही अवश्य रविवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार बावीस रोजी अकरा ते दोन भोजनाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि स्वामींचं दर्शनही होईल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.